नमस्कार मित्रांनो, बघा किती काम आहे ती. उद्या कार्यक्रम आहे, तुम्हाला तर म्हणलं या लसूण लावायचा होता, लसणाच्या पाकळ्या करून ठेवल्या त्या, पण लावणं काय झालं नाही. ह्यांचं आजार पण ती तर माझ्या डोक्याच्या बाहेरचंच आहे. काय करू काय समजत पण नाही बरं का. खरं बरं का, घरात आजारी माणूस असला ना मन कशात लागत नाही, तुम्हाला तर ती माहीतच असेल. आता योगा योगा आहे पण काम तर केलं पाहिजे, सगळं झालं पाहिजे. या उद्या तर लवकर उठायचं आहे, परड्याचा कार्यक्रम, परड्यांना कुकू लावायचं ताई गेले त्या बरं का. म्हणजे जे परडे असते ते ती सांगावं लागते. त्या रातखाना मोठा कार्यक्रम आहे. सकाळी लवकर उठून स्वयंपाक करायचा आहे, पुरणाचा स्वयंपाक पहिल्यांदा करायचा आहे. त्यासाठी म्हणजे जे परड्यात निवद घालायचं म्हणलं तर एक पोळी एक भाकर असा भाजी भाकरीचा निवद, ती पुरणाचा स्वयंपाक, ही सगळं क बनवायचं आहे बरं का आपल्याला. आता ताई तर आम्हाला काही कामाला हात लावायला सापडणार नाही त्या, कारण गावदेव ती त्यांना करायचं इथं, त्यांना बराचसा टाईम आम्हाला देता येणार नाही. मग आता घरी म्हणजे कोण, मी आणि आई, आई आणि मी दोघी करणार आहे. आणि बाकीचं काय असेल ते ताई त्यांची ते त्यांचं देवाचं काय असेल ती पार पाडणार आहे त्या. आमच्याकडं आहे स्वयंपाकाचं, आणि सकाळी लवकर पाहिजे आपल्याला ती पुरणाचा स्वयंपाक. त्यामुळं कसं आहे, काळजी करून लवकर उठावं लागणार आहे. उद्या काय असेल ते करावं लागणार आहे. हिनी पण आले तर कावीळ बांधून, आता ह्या बाई अशी कावीळ बांधली आहे. आणि कसं आहे, ही कावीळ परत जसजशी उतरल तशी तशी ती धागा खाली येतो असं ते. आणि जिकडं जिथं कुठं महिमला बांधून आला का,
मग महिमलाच बांधून आलो मी.
महिमला गेलतं बघा. मी म्हणलं होतं मी सोबत येते, पण म्हणलं घरचं पण आवरतो, कारण दोन दिवस म्हणजे आल्यापासून मी कामातच आहे. आणि काम पण काल काय झालं नाही बरं का माझ्याकडनं काम. ज्यावेळेस ह्यांना जास्त त्रास व्हायला लागला
काल दवाखान्यात जाऊन हम्म.
दवाखान्यातच गेलो, तिथं बराचसा टायमिंग गेला. एक तिथं दोन सलाईन ती लावल्या, डॉक्टरनं ज्यावेळेस सांगितलं कावीळ झाली आहे. आणि बरोबर आहे बरं का, ऊस खाल्ल्यानं पण कावीळ कमी होती,
ऊस खाल्ल्यावर कळती कावीळ.
कळती पण. आणि काय तर हो म्हणजे त्यात असेल ना ती चुईटी जे आपण चावून खातो आणि ती पिवळी पडली की समजायचं कावीळ आहे.
तर कावीळ झाली.
आणि त्यात उघड आहे घेऊ ह्यांचं डोळं झालं आणि पिवळसर झाले तर अशक्तपणा आलाय, त्यामुळं कावीळ ही झाली आहे.
झालीच.
मी म्हणलं होतं ह्यांना जरा अशक्तपणा आले आणि वाटतोय म्हणल्यावर कुठं अंडी शिजवून देऊ का, तर लागलं वरडायला. मला म्हणलं की अगं
कावीळ बांधून आणलंय आणि अंडी ही चालत नाही, दोन दिवस चालत नाही फक्त.
त्यांना ती जी पत्ती पाळायचं आहे ती सांगितलंय बरं का त्यांना, कावीळमध्ये वसाट ती खायचं नसतं है ना, दोन दिवस फक्त.
परत दोन दिवस फक्त. हम्म.
आणि कावीळ पण बऱ्याच प्रकारे उतरता येते. मग त्यात काय असं आहे, पानाच्या विड्यात पण औषध देते ती. कारण मला ह्याच्या अगोदर कावीळ झाली ती त्यावेळेस मला पानाच्या विड्यात ती औषध दिलतं ह्यांना.
ते आहे ती उपाशी पोटीच घेऊन जावं लागतं, ती वेळा घ्यावं लागतो. आपल्या गावातच आहे ती ते
असं आहे काय, गावातच आहे ती. पण मला फरक पडला होता बरं का त्या टायमिंगला.
देणार पण ते फक्त ती वार एकच आहे, शनिवार आहे त्याचा, त्याच्या व्यतिरिक्त
म्हणजे वारानुसार पण असतं, शनिवारी फक्त मिळतंय ती, जे काय असेल ते इडा शनिवारी.
हां. आणि ही गळ्यात बांधायची आहे ती वार नाही आणि काय नाही, कधी पण जावा आणि कधी पण घ्या बांधून.
हां, एनी टाइम कधी पण चालतंय. गोळ्या तर खिशातच आहे त्या बघा सकाळी. आणि अजून आज पण बरं का महूदला जे ह्यांचं फॅमिली डॉक्टर आहे तर कुठलं व कारंडे डॉक्टर ना, त्यांच्याकडं पण जाऊन आलं ते. काय म्हणलं डॉक्टर मग?
काय नाही, सोनोग्राफी करून मला रिपोर्ट दाखवा, ही काय गोळ्या चुकीच्या नाही ते आणि किंवा काय नाही म्हणलं.
तसं काय नाही बरं का, ह्या डॉक्टरकडं पण आम्ही नेहमी जातो.
नाही पण हे डॉक्टर आहेत तर हे चांगलं जायचं आपलं शेळके डॉक्टर काय ह्यांच्यापासून आपल्याला म्हणजे, पण ह्या डॉक्टरला जेव्हा ह्याने तपासलं तर ह्यांना कळलं नाही की काय नेमकं होतंय काय नाही.
चांगलं म्हणजे कस, हां
मग ह्यांना आपण सांगायचं डॉक्टरला म्हणल्यावर मग कसं होतंय माहिती आहे
तसं नसतं व, त्यांची त्यांना कळतं, पण आपल्याला पण त्रास झालेला आपण स्वतःहून सांगायचा असतो.
का, सोनोग्राफी करा मला आणून रिपोर्ट
मग सोनोग्राफी आपण प्रत्येक डॉक्टरकडे गेल्यावर सोनोग्राफी तुम्हाला करायला होती ती, कारण तुम्हाला जे मुतखडा आहे त्यामुळं ती दाखवावं लागतं या.
रिपोर्ट आणून दाखवा.
बरं ती जाऊ द्या, सगळं काय असेल ती तुम्ही खाऊन घ्या. स्वयंपाक केलाय मी आणि मला जायचं आहे रानामध्ये. तुम्हाला तर माहीतच आहे, ताई माझ्याकडे आलत्या, मला म्हणल्या जळण आणायचं आहे व ती. हो मला लागतंय चंदनाची, परत जांभळाची, ती रानातच आहे, रानातच आहे पण आणून जाऊन आणायची आहे ती.
आपल्या रानातच आहे ती, आपल्या रानातच आहे सगळं. वाळली फक्त आणा सगळं आपलं.
मग काय वली आणते ती काय
वाळली म्हणजे वाळलेलं आहे ते एवढंच आणायचं आहे तुम्हाला, खाली पडलेलं आणायचं झाडाखाल्लं, त्याला काय होतंय.
हाय वाळलेलं तेवढं आणाय. हां ती आणायची ती स म्हणजे एक पाच सहा प्रकारच्या जे आंब्याची, जांभळाची, अजून चंदनाची,
सगळं आपल्या चंदन आपल्यातच आहे, सगळं आपल्यात.
सौ सौंदड सौंदड म्हणजे कसली हो?
ती काय उ ते उरपाटे काठी जी असती ती पण गावल, पण आपल्या रानात नाही ती आता वनस्पती म्हणजे सध्या.
मला काय ती वनस्पती माहीत नाही, सांगितलं तेवढं मला माहीत आहे. मग जे नाही ते तुमचे तुम्ही आणा, जेवढं माहीत आहे जेवढं आणा येईल तेवढं आम्ही आणतो.
हम्म.
तयारी जोरात चालू आहे बरं का.
जांभळ ही म्हणलं आंबा फिंबा तर सगळं आपल्या रानात आहे.
हाय आंब्याचं पण आहे, चंदन पण आहे आणि जांभूळ पण आहे.
हा,
जांभूळ आमच्या हिरीवरच आहे, त्यामुळं तिथं काय अडचण येणार नाही. ती घेऊन आलं म्हणजे बाकीचं काय आता.
दारात आहे की जांभळ, हिरव कशाला आहे इथं दारात जांभळ आहे.
अहो ती वलसर आहे, ती काय ती होत
त्याचा ढापा वाळला एक.
त्याला किती लागतो हो मला गे? एक लाखावर दोन लाखावर.
बरं ती जाऊ द्या. आणि मोठं सरपंच आणायचं आहे ताई म्हणले ते, मी तिथंच म्हणजे मला ती ओंकारला घेऊन जायला सांगितलंय आणि आई पण इथे म्हणली आईला घेऊन जाया जाया. आणि ती मोठं जळण काढून बांधायलाच ठेवायचं आहे, आल्यावर आणू म्हणले त्या. पण कशाला त्यांची तर वाट बघत बसायचं आहे, आपल्याला होतंय तेवढं करायचं आणायचं. आणि बाकीचं काय भाकरीला न जे आपल्याला जे काय कार्यक्रम करायचा आहे त्यासाठी लागणार आहे ते मोठं जळण, त्यामुळं सडा सारवून सगळं झालं आहे त्यांचं. मला पण घ्यायचा होता सडा सारवून, पण कसं आहे कार्यक्रम आहे तिथं, त्यामुळं मला पण हे करता आलं नाही. तिथं लागणार ती शेण ती त्यांनी वापरलं, त्यात आपल्याकडं नाही ती मोठी जनावरं, त्याच्यामुळं काय असेल ते आता राहिलं तर राहू द्यावं म्हणते. एवढं काय त्याला कुठं तर तिथं करायचं आहे म्हणल्यावर काय अडचण नाही. होय
हा.
आता तुम्हाला बरं वाटते ना मग व्यवस्थित जरा?
नाही, आपली सोनोग्राफी करायची आहे, पण आपल्याला एकच डॉक्टर परवडतंय, ती म्हणजे कसं माहिती आहे का, शेळके डॉक्टर चांगला आहे, ट्रीटमेंट एक नंबर करतंय. ए,
बरं ती जाऊ द्या, सोनोग्राफी येऊया करून पंढरपूरला जाऊया.
हम्म, हम्म.
काय चिठ्ठी देते ती ते त्या नुसतं हे करायची.
दिली की चिठी ती काय ती हम्म,
चिठ्ठी दिली का त्यात म्हणजे सोनोग्राफी डायरेक्ट करा म्हणले. आणि गोळ्या घ्यायच्या टायमिंग भरपूर झाल्या.
हम्म.
पित्ताची गोळी तर तुम्ही खाल्ले हां, आणि तीनच गोळ्या अशा पॉवरफुल दिल्या त्या की ते जेणेकरून त्यांचा पित्ताचा त्रास कमी व्हावं म्हणून.
खाल्ली खाल्ली.
आणि उपाशी पोटी त्यांनी खाल्ली वाटतं. आता दुपारच्या गोळ्यांचं टायमिंग झालं या.
आता जेवण करून खायची.
काय तर खावा थोडं आणि घ्या खाऊन ती पण गोळ्या. आणि कसं आहे माहीत आहे का, त्यांना ती चपाती ती जडान असल्यामुळं नको म्हणलं, मला ती खाऊ पण वाटत नाही. रात्री भातच खाल्ला होता नुसता, का तर हलका आहे म्हणून, कारण त्यांच्या पोटाला पण सण होत नाही म्हणते, तर जेवण केल्यावर तर जास्त त्रास होतो या, म्हणून आज त्यांनी बाजरीचं पीठ आणले बरं का. कसं आहे भाकरी खाल्लं ना जरा कुठं तर हलका आहे.
मला भाकर पचती, चपाती फक्त पचत नाही.
चपाती चपातीच कसं जड आणच असतं त्यामुळं तसं होतं या.
हम्म.
आणि थंडीचं दिवस चालायचं, बाजरी खाल्लेली तेवढीच चांगली आहे, उष्णता पण धरून ठेवतंय, त्यामुळं बाजरीचं पीठ घेऊन आले तर या. आता काय नाही, त्यांच्यापुरते दोन भाकरी करून घेते, कारण स्वयंपाक मी आधीच केला आहे, त्यांनी तसं करतेल म्हणून असं वाटलं पण नव्हतं. ज्यावेळेस चांगली असं चांगली आहे बरं का ती बाजरी, त्यात खडं ती काय नसते तर व्यवस्थित असते, त्यामुळे त्यांनी तिथंच घेऊन तिथंच दळून मस्तपैकी आणली आहे बघा. तर करते त्यांना काय असेल ती दोन भाकरी आणि भाजी काहीतरी आणि खायला होती, आणि दुपारच्या गोळ्या घ्यायला होती. मला पण भरपूर काम आहे, जळण आणायचं आहे, त्यामुळं होता होईल तेवढं लवकर करायचं आहे. काय
लवकर ते तुम्ही करायचं आहे.
आम्हीच करणार आहे, तुम्ही पेशंट होऊन बसलाय, काय करायचं आम्हाला?
हम्म.
आम्हाला कसं आहे माहित आहे का,
अगं मी न मी नसतो आजारी तर गावभर फिरलो असतो ना.
गावभर फिरता तुम्ही.
मग
आता आम्हाला गावभर फिरायचं आलं तुमच्यामुळं. आता
कशाला गाव बरं, आपल्या रानातच जायचं आहे तेच सांगतोय.
हां, तिथनंच घेऊन येतो.
आणि ही कसं असतं.
वाट बघत बसली ती बरं का माझ्या आय. ताईला पण पुढं जायचं आहे, त्यामुळं होतं होईल तेवढं लवकर उरकायचं आहे. तर चला भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये.